<laughs> I want to <coughs> <Get it in>. <coughs> <coughs> go to the market. I want to go to आजच्या झाडा वाटपाच्या कार्यक्रमात आमचे आमचे आमदार श्री केदार नाईक तसेच आमचे पंचायतीचे सेक्रेटरी धर्मेंद्र गोवेकर आणि माझे सगळे पंचायत मेंबर आणि सगळे माझ्या गावचे आणि आमची मिडिया आज खरे खोशी दिसता की आमचे आमदार बरे काम करता वर्सत ते आमका झाडा हाडून देतात परते सगळे डेव्हलपमेंट रस्त्यांचे म्हण सगळे जे करू जाय तितले आमचे आमदार आम नाव नसताना करता त्यांचे हा खरंच आभार मानता की ते अशेच आमका काम करून सगळ्या आमच्या सावर्डा गावचा विकास करच आणि आज झाडा वाटपच्या कार्यक्रमांत की एक झाड कापले जात थं पाच झाडा लावू जाय प्रमाणे आमदार आमचे सदा वर्षात झाडां दितात तसे हा आमच्या गावां सगळे दोंगर असा थंय आता बिल्डिंगो जातात बिल्डिंगो जाता म्हणजे बिल्डिंगांची गरज असा लोकवस्ती वाढली की सगळे कशक्षण येतले म्हणजे जी झाडा लावून जाय थंय थंय झाडा लावपाची आणि आमच्या गावात असे सोबीत सुंदर करपाचे आणि आमच्या आमदाराकडे मागता अशाच तुमका फुडे बरे फुडल्या सत्तावीसानूय तुम्ही फुडे बरेच करतले आणि तुमका सगळे हे बरे म्हणजे निवडून सत्तावीसानूय हाडटले आमच्या सांबळाचे तरी सगळ्या लोकांक तुम्हीच जाय असे हाव आश्वासन दिता आणि अशाच बरे काम करून वाटतं आम्ही साळगाव मतदारसंघात सारे वाटप कार्यक्रम केला सावळडा तरी जे हा प्रत्यक्ष हजर आशिल् कोणाय शेतकऱ्याक सारे दिनासना धाडूक ना सगळ्या आम्ही सारे दिल्ले असा सगळ्यांचे जाता तसे समाधान करपाचे काम आमचे आमदार करतात शक्यतो आमदाराच्या दारात कोण वचत करीत सगळ्याची काळजी घेतात सगळ्यां लागी ओढटात आणि असे हे क्वचितच घडत आणि लाभिल् असा सगळ्यांना हा जर सगळ्यांक सदांच सांगता की आमदाराकडे केसले प्रॉब्लेम असा ते सांगा थं मग कार्यकर्ते घेऊन वच असे काय लागा आमदार फ्री जर बिजी नसत ऑफिशियल ड्युटीन जर बिझी नसत जर सगळ्यांक मेळटा सगळ्यांक मेळटा परतही सांगता हा सगळ्यांक मेळटा जे किती असा ते आपल्या परीन प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करता शक्यतो नाईन्टी नान पर्सेंट बाकी एक पर्सेंट खरी उरता असतं असो आमदार तांचो आम्ही उपयोग करून घेऊया त्यांच्याकडे आमची कामा करून घेऊया पण एक गोष्ट सांगता सांगा आमदारान बरे काम केले जर सगळ्याक सांगा ते पास मेसेज आम्ही किती करतात बरे काम केले सांगनात किंवा के एक आमदाराकडल्या शंभरापैकी एक जर काम जाऊ ना ते आम्ही सांगतात नका आमदार आमचो असा आम्ही निवडून हाडलेला आम्ही दाखवत चुकलं केलं तर सामान जाय त्यांना सगळ्यां विनंती असा की बरी कामा ही आम्ही आमच्या करे केले असा ते तर आज करदाराच्या हस्ते ही झाडा याचे वाटप जातले तुम्ही सगळी जणां झाडा घेऊन चालात पण एकच विनंती असा आता किती वीस वीस वर्ष पंचायतीन पंचायतीत येतात आम्ही झाडां वरता खरी कोनशा वरून दोघतात खूप खूप तरी झाडा वारून दवरतात आणि ती झाडं पिटात करू नका खंय जागा असा ते झाडा लायात इतले खूप सरकार खर्च करताय आहे ही झाडां तयार करून नर्सरीन बी त्यांना ह्या झाडाचा विनियोग करा हे कारण आमका ग्रीनरी जाय पावस येऊक पाव आम्ही वाचतले ना सगळे हे जड डजड असतात ते जाऊन गेले गेल्या आम्हाला उदक मिळचे पहिली म्हणजे तर आमदार जे नमस्कार पहिली देव बरे करू म्हणतात सरपंच सांगोडला आमच्या मध्ये आय सेटलिंग वाटत असताना सांगोडला गावात आमच्या मध्ये आम्हाला आमची गावची सरपंच नीता कांदोळकर पंचायत मेंबर अवी जलिशा जलिषा निलकंठ उल्हास हजे सगळे हंगा जमलेले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असा आमचे गावकर भाऊ भयणा सगळ्यां नमस्कार म्हणजे प्रेस भाऊ तुमक नमस्कार सेपलिंग वाटप आम्ही आता सालेगाव कंप्लीट करून निल्ला याच्या पहिली वाटली सालेगाव वाटली आता सांगोल्डा गावांत आले असं थं ह तेच सांगित ते की सरकार ही सेपलिंगा फ्रूट बेरींग जी आसा ती आमच्या सगळ्या कडेन पावयतात आमचे कर्तव्य आसा की आम्ही झाडां लावून हेची कुयदा घेऊची हो कियाक जे सॅपलिंग लाकटे आसूं असू खंयचे आंब्याचे कलम असू आम्ही जेव्हा लायता आणि ते जर कुयदा घेत जे ते वडले जातुकूत फुडल्या जनरेशनचे कुयदा ते झाड घेतात म्हणजे फ्रूट बॅरींग ट्रीजच्याच जनरेशनाक नी फुडल्या जनरेशनाक फ्रूट बॅरींग ट्रीज हेजा फायदा जाता न्ही नीट पर्यावरण एनवारमेंट लागून झाडाचा सगळ्याकून वडा वाटो असा आता सरपंच सांगलेले असा तसेच एक झाड जर कापले जर अनेक झाडं आम्ही लाव होच हेतू आमचे ऑनरेबल प्राम मिनिस्टर नरेंद्र मोदीजीनू आम्हाला एक सगळी कॅम्पेन सुरुवात केलेली असा एक पेड माके ना कॅम्पेनचा आम्ही वांेका जाऊया आणि आमच्या सगळ्या पोरसात आमच्या गावात ओपन असा ख गार्डन असा थं आम्ही फ्रूट बॅरींग ट्रीज लावया मेडिसिनल ट्रीज लाव्या म्हणजे झाडां लाव हे इम्पॉर्टंट झाडा लाईत रावया जे करून आमच्या फुडल्या जनरेशनाकूय या झाडांचा भरपूर फायदा जातलो आमचे पर्यावरण करपाक आमकां भरपूर फायदा जातो आय सांगोल्डा व झाड प्रोग्राम हा थारायिल्लो असा आमचे हंगा शेतकार भाऊ आसा तुम्ही सांगला तसे फाटल्या दिसांनी सारे वाटप झाला त्यांच्यानी आपले शेती लावून त्यांच्यांनी सगळे इनिशिएटीव घेतलेलो असा झाडाय लावून हे सगळे आम्ही कंप्लीट करूया पुढे वता असताना एकूच सांगू सोदता एक बरी गजा आमचे सांोल्डा पंचायत ही आम्ही सदांच बांधूक सोन सांगोल्डा पंचायत जो एक प्रपोजल असा फुडे वचून आरडीएन ऑलरेडी त्यांच्या मिटिंगे गेलेलो असा आणि थोड्या दिसा भीत तुम्हाला सांगोळडाची नवी पंचायत पोवप्रमाण सो पंचायतीचे खरच कौतुक करता की त्यांच्यानी फॉलोअप करीत असा माझ्याकडे आणि हावे सरकारच्या मार्फत एक फायनल मिटिंगेक उरलेले असा पिलेन हॉल आयज टेंडरींग झाला जर पळयत जाल्यार आम्ही सदांच म्हणतात पिलेन हॉल आमच्या कन्स्टिट्युएंसी हेजो फायदो पुन्स्टिट्युएंसी सगळी जातलो पूण पण अनेक पाऊल फुडें मारून आमचे सांगोल् पंचायतीचे ऑलरेडी काम झालेले आसा हा रस्ते खोळयो ट्रेन्स पेवर्स आम्ही खूपशा वाटारांनी कंप्लीट केलेले असतात सो so, एक पाऊल फुडे मारून आणि एकदा म्हणजे पंचायत घर जे असतं पंचायत घर फक्त पंचायतीचे त्याला पंचायतीतल्या सगळे ग्रामस्थांचे असतात सो हे आम्ही एक बरं इनिशिएटीव घेऊन पुढे गेलेले असा बेगीतल्या बेगीन हा सरकारकडे मागता की हे स्पीड अप करून आमच्या पंचायतीक सांगोल् पंचायतीक हे बेगीतल्या बेगीन पंचायत घर दिवचे जे करून जेव्हा सदस्या एनवायरमेंट जर बरं असले जर इतर कोण काम करता त्यांच्या एनवायर वर्किंग एनवायरमेंट जर बरं असलं जर काम सुतपणा जाता सो so, मस्त ग्रामसभा जं आणि जावं ही पंचायत मशी पडटाली पडाली लागून आम्ही हो इनिशिएटीव घेतलेला असा बेगीतल्या बेगीन आम्ही पंचायत तुम्हाला सगळ्यांना बांधून देतात जावं एकूच तुमकां सगळ्यांना तुमका रिक्वेस्ट करता की जी झाडां आम्ही व्हरता ती बऱ्यात आम्ही लावया हे मच्छी कुद घेऊया हो हवे सांगला तसे आम्ही जर आता मच्छी कलमांची कुविद घेऊ हो जर ही झाडं जेव्हा वडली जाता त्यांना आमची कुयदा घेतली इतले सांगता आणि सगळ्यां आयच्या दिस शुभेच्छा दिव बरं करू म्हटलं थँक्यू